या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. शेंदुरजना घाट येथे माजी उपाध्यक्ष व गटनेते विशालभाऊ सावरकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात वृक्षारोपण, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच अपंग व्यक्तींना धनादेश वाटप करण्यात आला. या सोहळ्याला आमदार उमेश यावलकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. सामाजिक बांधिलकी जपत पर्यावरण, शिक्षण आणि अपंग सक्षमीकरणाचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वांच्या उपस्थितीत पार पडला.
सामाजिक क्षेत्रामध्ये एक अग्रेसर व्यक्ती म्हणजे विशालभाऊ सावरकर. कुठल्याही सामाजिक कार्यात विशालभाऊ सावरकर यांचा खारीचा वाटा असतो. आपल्यासोबत गोर्डे सर आहे, काय सांगू शकाल विशालभाऊविषयी?
विशाल भाऊचं व्यक्तिमत्व एकदम चांगलं आहे काय आणि त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि ते सगळ्या जणांना घेऊन चालतात आणि त्यांचा शेंदुरजना घाटमध्ये सिंहाचा वाटा आहे काय. जिल्हा नियोजन समितीचे ते सदस्य पण आहे, गटनेता होते आणि माजी उपाध्यक्ष पण आहे आणि ह्या निमित्ताने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत त्यांचे परममित्र रोशनभाऊ कळमकर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही विशालभाऊविषयी?
आजचा वाढदिवस हा सामाजिक आणि राजकीय नव्हे तर अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो आहे. गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आणि भारतीय जनता पार्टीनं जो कार्यक्रम दिला आहे, एक पेड माँ के नाम, हा कार्यक्रम आजपासून शेघाट भारतीय जनता पार्टी शेघाटच्या वतीनं राबवला जात आहे. त्यानंतर गुणवंत विद्यार्थी सत्कार आहे. अशा विविध अंगाने आगळ्या वेगळ्या रूपाने जो आजचा कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी ठेवला, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खरंच सामाजिक क्षेत्रामध्ये विशाल भाऊचं कार्य महान आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे सर्व मित्रमंडळी आहे, त्यांचे परममित्र निलेश भाऊ आहे. काय सांगू शकाल तुम्ही?
माझे परममित्र विशाल भाऊ सावरकर यांचा आज वाढदिवस आहे आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करावा अशी आमची पहिलेपासून मानसिकता होती आणि विचार पण होता. त्याच पद्धतीनं जे आता दहावीचे 12वीचे मुलं जे चांगल्या मार्कांनी हे आलेले आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच वृक्षारोपण सोहळा आणि एक पेड माँ के नाम असे तीन कार्यक्रम घेऊन आज विशाल भाऊ सावरकर यांचा वाढदिवस साजरा होत आहे. त्यांना मी समोरच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. तसेच वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
ते म्हणतात ना, पतीच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे जर पत्नी जर चांगले भेटले तर पती भविष्यात समोर जाऊ शकतात. आज विशाल भाऊची पत्नीसुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगू शकाल, भाऊचा वाढदिवस होता, काय सांगू शकाल?
अशा प्रकारे वाढदिवस केला, मला खूप छान वाटत आहे.
आपल्यासोबत विशाल भाऊ आहे. विशाल भाऊ, काय सांगू शकाल, तुमचा वाढदिवस होत आहे, आज कार्यक्रमामध्ये उत्साह आहे, विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे, काय सांगू शकाल?
मला लोकांनी 2016मध्ये माझा लोकांनी मला निवडून दिलं. त्यावेळेस मला लोकांच्या आग्रहास्तवच मला निवडणूकमध्ये उभं राहावं लागलं. मी त्यावेळेस निवडून आल्यानंतर जे लोकांची माझ्याकडे पाहण्याची दृष्टिकोन होती का विशाल भाऊला आपण चान्स दिल्यानंतर प्रभागात कशा पद्धतीचे कामं होईल, काय होईल. ज्यावेळेस मी उभं राहिलो त्याच्या अगोदर जो व्यक्ती होता त्यांनी 15 ते 20 वर्ष या प्रभागात काम केलं, पण लोकांनी मला 5च वर्ष संधी दिली. मी त्या 5 वर्षामध्ये माझा एक प्रभाग असा शेघाटमध्ये असा मी केला की एक मॉडेल म्हणून तयार करून दाखवलं लोकांना आणि त्या लोकांचा माझ्यावर विश्वास बसला आणि लोकांचे भरभरून मला आशीर्वाद आहे. आणि त्या राजकीय क्षेत्रामध्ये बोंडे साहेबांचा मला खूप सहकार्य आहे आणि आमदार साहेबांचं सुद्धा खूप सहकार्य आहे. तर त्या क्षेत्रामध्ये असल्यामुळे मला असं वाटत होतं लोकांसाठी काही करायला पाहिजे. त्यासाठी मी माझ्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ 2024मध्ये रक्तदान यांचं नेत्रदान शिबिर घेतलं होतं. त्यामध्ये 256 लोकांचे ऑपरेशन केले होते आणि 550 लोकांना मी चष्मे वाटप केले होते आणि बाकीच्यांना औषध उपचार केला होता. तसंच मग आता मला असलं लोकांनी म्हटलं का विशाल तुझा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काही करावं. पण मी वाढदिवसानिमित्त पक्षाचं जे धोरण आहे त्यानुसार मी वाढदिवस घेतला माझा. काल 5 जानेवारीला वृक्षारोपण दिवस होता. त्या दिवशी न घडता मी आज 6 तारखे माझा वाढदिवस असल्यामुळे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि एक पेड माँ के नाम ह्या कार्यक्रम घेतला. आणि दुसरं गुणवंत विद्यार्थी जे मार्काने चांगला मार्कांनी पास झाले त्यांचा माझ्याकडून म्हणजे आमदार साहेबांकडून माझ्याकडून एक संख्या सत्कार व्हायला पाहिजे, तो एक कार्यक्रम घेतला. आणि तसाच अपंग लोक जे होते माझ्या नगरपालिकेमध्ये 200-250-300 लोकांचे अपंग लोक होते, त्यांना मी आजपासून चेक वाटप आहे नगरपालिकेतर्फे त्यांचा चेक वाटपचा आज सुरुवात आहे. आज त्यांचासुद्धा चेक वाटपचा कार्यक्रम घेतला आणि लोकांना मला शुभेच्छा आणि भरपूर मग हे दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व लोकांचे मी आभार मानतो आणि जनतेचे आभार मानतो.
भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष अनिकेत भाऊ आपल्यासोबत आहे. अनिकेत भाऊ, आज विशाल भाऊचा वाढदिवस होता, काय सांगू शकाल तुम्ही?
आज नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे आणि सामाजिक कार्याला राजकारणाची जोड देऊन त्या कामात योग्य ते भर आणणारे विशालभाऊ सावरकर यांचा आज आपण वाढदिवस साजरा करत आहे. वाढदिवस बुक्के देऊन तर सर्वजण साजरे करतात, पण एक सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा व्यक्ती जो आपला बुक्के तर घेतातच, पण ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याकरिता या ठिकाणी सत्कारसुद्धा आयोजित केलेला आहे. जे विद्यार्थी आपल्याला अभ्यास करून आपल्या यशाची शिखर गाठण्याकरिता जे मेहनत करतात त्यांचं कुठंतरी कौतुक व्हावं असा या सामाजिक उपदेश घेऊन विशालभाऊंनी हा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम या पद्धतीचासुद्धा आपण विशालभाऊंनी वाढदिवस शुभेच्छा त्या पद्धतीच्या दिलेल्या आहेत. तसेच नेहमी त्यांचं जे सामाजिक कार्य आहे हे त्यांचं अग्रेसर राहिलेलंच आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण ते नवीन युवकाचं एक प्रेरणास्त्रोत म्हणून, युवकाचं एक प्रेरणास्थान म्हणून त्यांच्या कामाची जे हे आहे, कामाची जे पकड आहे ते वेगळ्या रीतीने आहे. जो त्यांचा विकास आहे तो वेगळ्या रीतीने करतात. ते इथं काम नाही झालं तर ते मुंबईपर्यंत जाऊन आपल्या कामाचा आढावा घेतात आणि ते कामाचे योग्य ते मार्गदर्शन घेऊन, योग्य तो निर्णय घेऊन त्या कामाचा पाठपुरावा करून ते काम पूर्ण झालेलंच पाहिजे, असं ते त्यांचं एक युवा नेतृत्व आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
शेंदुर्जना घाट नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष तथा समाजसेवक श्री विशालभाऊ सावरकर यांचा वाढदिवस आज मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन होतं. आपल्यासोबत काही महिला मंडळी आहे, काय सांगू शकाल आज विशालभाऊचा वाढदिवस आहे, काय सांगू शकाल?
विशालभाऊ सावरकर यांचा आज वाढदिवस आहे आणि ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक पेड माँ के नाम या अभियानांतर्गत सर्वांना वृक्ष वाटप करणार आहे. तसेच SSC आणि HSC बोर्डच्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी गुणवंत झालेले आहेत किंवा ज्यांनी घवघवीत यश संपादन केलं त्यांना शील्ड, शॉल आणि एक पेड देऊन त्यांचा सत्कारसुद्धा ते करणार आहेत. त्याचप्रमाणे इथे काही अपंग लोकांना नगर परिषदतर्फे चेक वाटप पण होणार आहे.
आपल्यासोबत शेगाटच्या शहराध्यक्ष सुषमाताई सरोदे, काय सांगू शकाल विशाल भाऊविषयी?
विशाल भाऊनी मागच्या वेळेनी रक्तदान शिबिर घेतले आहे. आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आहे.
खरंच विशाल भाऊ सावरकर हे शेगाट नगरीमध्ये एक त्यांचं नाव आदराने घेतलं, ते विकास पुरुष म्हणून त्यांचं नाव ओळखलं जाते. रक्तदान शिबिर असो की आरोग्य शिबिर असो किंवा दिव्यांग बांधवांना आर्थिक मदत असो, याकरता विशालभाऊ सावरकर आणि त्यांचे पूर्ण टीम हे काम करत आहेत. डॉक्टर अनिलजी मुंडे यांचे खंदे समर्थक आहे. सोबतच आमदार उमेशभाऊ यावलकर यांचा अत्यंत विश्वासू व्यक्तिमत्व म्हणजे विशालभाऊ सावरकर आहेत आणि आज त्यांच्या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची सुद्धा उपस्थिती राहणार आहे आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. पात्र कॅमेरा निकू बावणीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.